श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पण आपणास विनंती आहे की हा व्हिडिओ आपण पूर्ण पहा, तेव्हाच आपल्याला कळेल की स्वामी समर्थ यांची चरण कमलची पूजा कशी करायची आणि त्यांच्याशी संवाद कसा करायचा. दुसरं, मला इतकी मराठी बोलता येत नाही म्हणून काही चुकल्यास मला क्षमा करावे. श्री स्वामी समर्थ यांच्या चरण कमलची पूजा कशी करायची ह्याच्या पहिले आपल्याला हे सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा सुद्धा कोणी आपल्याकडे येतं तर हे आपल्या भारतीय संस्कृती आणि संस्कारामध्येच आहे की कोणी आलं तर त्याला नमस्कार करायचा. आपल्या शास्त्रानुसार श्रीराम सुद्धा रोज सकाळी उठून आपल्या आई वडिलांचे चरण स्पर्श करायचे. जेव्हाही आपण कोणाचे चरण स्पर्श करतो तर त्यांच्या तोंडून नेहमी आपल्याकरता आशीर्वादच निघतो आणि तो आशीर्वाद नेहमी आपल्याला सकारात्मक ऊर्जाच देतो आणि त्याचं प्रतिफळ आपल्याला खूप चांगलं मिळतं, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. कारण की चरण स्पर्श केल्याने शारीरिक, मानसिक आणि वैचारिक विकास होतो. त्याच्याबरोबर मोठ्यांचा स्वभाव जे चांगले गुण असतात ते सुद्धा आपल्यामध्ये आत्मसात होतात. म्हणून चरण स्पर्श हा आपल्या जीवनाचा खूप मोठा भाग आहे, हे आपल्या संस्कारामध्येच निहित आहे. आणि जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोन पाहायला गेलो तर वैज्ञानिक दृष्टिकोन अनुसार आपल्या डोक्याला उत्तरी ध्रुव आणि आपल्या पायाला दक्षिणी ध्रुव मानतात. ज्यांनी नेहमी ऊर्जा उत्तरी ध्रुव ते दक्षिणी ध्रुवकडे वाहते. शरीराच्या अनुसार दक्षिणी ध्रुव म्हणजे पाय. जर पायात सगळ्यात जास्त ऊर्जा असती तर पायातली ऊर्जा आपण जर हाताने ग्रहण केली म्हणजे पायातली ऊर्जा हाताने ग्रहण केली म्हणजे ह्याचा अर्थ आहे की जर आपण कोणाचे चरण स्पर्श केले तर नक्की त्याच्यामध्ये जास्त ऊर्जा जिथे आहे त्याच्यातली आत्मसात आपल्या जीवनामध्ये होईल, म्हणजे त्यांचे चांगले गुण आपल्या जीवनामध्ये आत्मसात होतील, हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. जर हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे तर श्री स्वामींच्या चरणी आपण हे वंदन करू शकतो, त्यांच्या चरण कमळाची आपण पूजा करू शकतो. आता ती पूजा कशी करायची, केव्हा करायची, पूजेला काय करायचं, जेणे की आपल्या आध्यात्मिक आणि भौतिक सगळ्या इच्छा पूर्ण होतील.
जेव्हा आपण स्वामींच्या चरणांशी आपण पूजा करू तेव्हा ती पूजा आपल्याला कशी करायची, तर ती पूजा आपल्याला ध्यान करून, पहिले ध्यान करायचं आहे, समर्पण आणि विनम्रता आणि भक्तीने ती पूजा करायची आहे. तेव्हा आपल्या मनामध्ये जे काही विचार आहे ते नकारात्मक असो या सकारात्मक असो, ते विचार आपल्याला बिलकुल बाजूला करून द्यायचे आहे. बुद्धी, अहंकार, ज्ञान सगळं काही एकीकडे ठेवून आपल्याला गुरुचरणामध्ये बिलकुल लीन व्हायचं आहे. कारण की स्वामी भक्त आपले विचार, आपली दृष्टी नुसती गुरुचरणात केंद्रित करायची आहे. स्वामी भक्तांना नुसती आपली जितकी पण भक्ती आहे, जितकी पण दृष्टी आहे, ती फक्त आपल्याला कुठे केंद्रित करायची आहे, तर श्री स्वामी या चरणामध्ये केंद्रित करायची आहे. जर तुमची दृष्टी स्वामी चरणामध्ये केंद्रित होईल तर तुमच्या इच्छा सर्व पूर्ण होतील. त्या इच्छा आध्यात्मिक असो या तुमच्या त्या इच्छा भौतिक असो, याच्यामध्ये काही संदेह नाहीये. तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. असं म्हणतात शास्त्रांमध्ये की गुरु आपल्या चरण कमलांना भक्तांच्या हृदयात स्थापित करतो, असं शास्त्रांमध्ये म्हटलं गेलंय. म्हणून आपण स्वामींच्या चरणाची पूजा केली तर सर्वश्रेष्ठ राहिले. आता पूजा करताना आपल्याला स्वामींच्या समोर बसायचं आहे. पूजा कशी करायची, तर पूजा करताना आपल्याला स्वामींसमोर बसायचं आहे आणि आपले डोळे बंद नाही, आपले डोळे उघडे ठेवायचे आहेत आणि आपल्याला स्वामींच्या चरणांना एकटक पाहायचे आहेत. जेवढा वेळ तुमचं मन स्थिर राहू शकतं, जेवढा वेळ तुमचं मन सगळं विसरून स्थिर राहून स्वामीमय होऊन एक रूप होऊन तुम्ही करू शकता, तो पण ही सेवा आपण करायला हवी. तेव्हा आपल्याला स्वामींचा जप सुद्धा करायचा आहे आणि जप इतक्या जोराने करायचा आहे की तुम्ही स्वतः ऐकू शकाल. तो जप कसा करायचा आहे की तो जप तुम्ही स्वतः ऐकू शकाल. हा जप तुम्हाला असा करायचा आहे. आपले विचार जेव्हा स्वामी चरणात केंद्रित होऊन जातील, आपल्या मनामध्ये जे विचार असतील ते जेव्हा स्वामी चरणामध्ये केंद्रित होऊन जातील तेव्हा आपल्या भौतिक आध्यात्मिक ज्या पण इच्छा असतील त्या पूर्ण होतील. आपण हा विचार करतो की आपल्या इच्छा लगेच पूर्ण होऊन जातील, तर असं नाहीये. आपल्या इच्छा लगेच पूर्ण नाही होणार. जेव्हा आपण स्वामींच्या चरणी पूर्ण पूर्ण रूपने आत्मसमर्पित होऊन जाऊ, बिना काही शर्तांनी आपण स्वामी सेवा करू, बिना काही विचार मनामध्ये ठेवता आपण स्वामींची सेवा करू, तेव्हा ते स्वामी प्रसन्न होऊन तुमच्या जीवनाची पूर्ण जिम्मेदारी आपल्यावर घेऊन घेतील.
आणि तेव्हाच तुमची ती स्वामीप्रती खरी भक्ती राहील. आपण स्वामींची चरण कमलांची पूजा करू शकत असाल तर ही पूजा आपण नक्कीच करावी, ज्याचं प्रतिफळ तुम्हाला मिळेलच आहे आणि नक्की मिळेल हा विश्वास तर तुम्हाला स्वतः आपल्यावरही असेलच आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला सांगा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करा, कारण की श्री स्वामी आपले गुरु आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.